नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. पैठण तालुक्यातील मारोळा येथे मारोळा ते गावाला पाणीपुरवठा करणारी विहीर चे आर सी सिमेंट रोड म्हणजे मुख्य रस्त्याचे काम न करताच बिल उचलल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून यावर काम करणारे मजूरही बोगस दाखवले आहेत. सदरील कामासाठी रोजगार हमी योजनेचा निधी वापरण्यात आला आहे. या याविषयी या गावातीलच पुंजाराम व्यवहारे KHARA SAMNA NEWS चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते बघूया त्यांच्याच शब्दात. आपल्या परिसरातील अशाच नवनवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.
हां, काय नाव आपलं?
पुंजाराम बाबासाहेब व्यवहारे, मारोळा, पैठण.
राहणार? तालुका? ठीक आहे. आपण मारोळा ग्रामपंचायतच्या संदर्भात
हो
काही तक्रार करणार आहात, तर त्याच बाबतीत काय म्हणणार तुम्ही?
हो. जे आमच्या गावातले जे शेतकऱ्यासाठी जे प्रश्न आहे, जे शासनानं जे स्कीम काढली होती आपले रोजगार हमीतून, जे पाट पाण्यात रस्त्यासाठी जे आमच्या गावामध्ये दोन हजार एकवीसला जे शासनाने स्कीम काढून जे मंजुरी दिली रस्त्याची, त्या रस्त्या संदर्भात मला काही माहिती माहिती द्यायची आहे शासनाला.
काय झालेलं नेमकं?
तर आमच्या गावामध्ये दोन हजार एकवीसला दोन हजार दोन हजार एकवीसला पहिलं बिल निघालं आहे सिमेंट रस्ता म्हारवाडा ते पाणी पुरवठा विहीर.
कशाचं? हं.
हे बिल दोन हजार एक आठ दोन हजार एकवीसला हे बी मंजुरी होऊन बिल निघलं आहे सात नऊ दोन हजार बावीसला. हे रोजगार हमीतून बिल आहे. ह्या रस्त्यावरती काम बिलं काढले, काम वगैरे काही झालेलं नाही.
रस्त्याचं का विहिरीचं आहे?
रस्त्यासाठी विहीर विहीर आहे का त्यासाठी रस्ता आहे, त्यासाठी जे रस्त्याचे बिल वरून शासनानं मंजूर करून रोजगार हमीतून मंजूर करून बिल पास केलं, ते बिल पास होऊन यांच्या अकाउंटला जो जॉब कार्ड ग्राहक यांच्या अकाउंटवरती बिल आलं आहे.
हां हां
तर त्या रस्त्यावरती यांनी कामच काही केलं नाही. खडासुद्धा आजपर्यंत जे सी बी चाललं नाही, खडा काही चाललेला नाही. तर माझ्या शासनाला एकच विनंती आहे, या रस्त्याचं लवकर लवकर काम चालू करणे. हे पैसे जो आले आहे जॉब कार्ड ग्राहकांचे नाव तुम्हाला सांगू इच्छितो मी, Ashok Baburao Satpute, job card job card ग्राहक मस्टर रोल मस्टर रोल पंधरा पाचशे त्रेपन्न यांच्या अकाउंटला सात नऊ दोन हजार बावीसला यांना हजेरी दोनशे अठ्ठावन्न.
हां हां.
यांनी पर डे सहा दिवस काम केलं आहे. व त्यांची पत्नी संगीता अशोक बाबुराव सातपुते यांनी दो दोन्ही कुटुंबांनी सात पर डे साठ दिवस काम केलं.
हं.
त्याच्या त्यांच्या अकाउंटला बिल आलं आहे पंधरा हजार चारशे ऐंशी रुपये.
यांनी कामच नाही केलं का?
कामच नाही केलं यांनी, रस्त्यावरती कामच नाही केले.
असे किती मजूर आहेत? असे किती मजूर आहेत?
असे मजूर आहे बघा, एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा.
इतके सतरा लोकांनी.
हो, सतरा लोकांच्या नावावर त्यांच्या अकाउंटवर पैसे आले पूर्ण एक लाख सतरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये.
अच्छा.
तर याच्यावरती काही कोणतं कामच नाही आले, पूर्ण काम बोगस झालं. बोग बोगस माझ्या अगोदर याचं कामच नाही आलं, बिल पूर्ण काढून घेतलेलं आहे.
काढलेलं आहे.
हो, आज आमच्या गावात तक्रार वगैरे नाही केली, पण मला हे जरा नंतर लेट कळालं ही बातमी, अजून मला तक्रार काही केलेली नाही.
तुम्ही तक्रार तक्रार वगैरे कुठं केली होती का? हां, आता हीच तक्रार समजा शासनाकडं मागणी कर.
हो, हीच माझी शासनाची तक्रार, हीच तक्रार आहे माझी शासनाकडं.
ठीक आहे, धन्यवाद.
दुसरी अजून
हां, दुसऱ्या बाबतीत काय?
दुसरी एक एक गोष्ट, मारोळा ते शेकटा रोड रोज ग्रामीण हा रस्ता आहे. हा रस्त्यासाठी आमच्या खूप काही शेतकरी बांधव हा रस्त्यासाठी जात, पण त्या रस्त्याचं काम मंजूर होऊन त्याच्यावरती बिल काढलेलं आहे. आज शेतकऱ्याला जाण्यासाठी रस्ता नाही आहे. आज शेतकऱ्याला तिथून त्याच्यावर शेतासाठी जाण्यासाठी खत, काही फवारणी वगैरेसाठी ट्रॅक्टर वगैरे जात जाण्यासाठी रस्ताच नाही. आणि शासनाने हा रस्ता कागदपत्री करून घेतलेला आहे.
बिल उचलला का त्याचं?
हा बिल वगैरे उचललं आहे, पहिले बिल उचललेलं आहे त्यांना, पण त्याच्यावरती काही त्यांना आज म्हणजे मुरुम वगैरे काही खडासुद्धा पडलेला नाही. हीच माझी मी आता एक दोन दिवसापूर्वी आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेमध्ये हा मुद्दा मांडला, तरी काही ग्राम ग्रामपंचायत सदस्य किंवा उपसरपंच यांनी माझ्या ह्या प्रश्नाकडे काही लक्ष दिलेलं नाही. त्यांना सांगितलं करू वगैरे, पण त्याच्यामध्ये असा एक विषय आहे, जे जॉब कार्ड ग्राहक आहे हे खूप घाबरलेले आहे. हे त्यांना विचारू लागले जॉब हे पैसे कधी आले, आमच्या अकाउंटवर तर पैसे झाले नाही. पण ते त्यांना याने सांगितले असं मला एक माझा त्यांच्यावर एक आरोप आहे, त्यांना जॉब कार्ड दिले दुसऱ्या रस्त्यासाठी आणि बिल काढलं या रस्त्यासाठी.
मग त्यांना माहिती नाही का पैसे दिले नाही? हां, असं.
माझ्या एक त्यांच्यावर म्हणजे एक मला एक संशय, माझा संशय यांच्यावरती का त्यांनी जॉब कार्ड ग्राहकाला फसवण्याचं काम केलेलं आहे.
हां
तर आज गावामध्ये जॉब कार्ड ग्राहकावरती खूप मोठं म्हणजे प्रचंड घाबरलेले ते का बुवा याने बिल काढून घेतलं पण कामच नाही आलं. कारण त्यांना जे जॉब कार्ड ग्राहक आहे त्यांना सुद्धा त्यांचा रस्ता जाण्यासाठी तो शकट रस्ता आहे, त्यावरती त्यांना कामच नाही केले, त्यांच्या नावावर सुद्धा बिल निघलेलं आहे. असे काही ग्राहक आहे त्यांना आतापर्यंत जे शेतकरी आहे त्यांना स्वतःचे पैसे ना मुरुम टाकून कामं केले, पण शासनानं स्कीम काढली बुवा शेतकऱ्यासाठी का बुवा जाण्यासाठी रस्ता आहे, ह्या रस्त्यावरती बिल मंजूर करून रस्ता मंजूर करून रस्ता द्यावा का शासनानं रस्ता दिला. पण गावातले काही काही दलाल बाडगुळे यांनी हा पैसेच खाऊन टाकलेले आहे. ते बाडगुळे सुद्धा गावातल्या लोकांना गावकऱ्यांना माहिती आहे कोण आहे काय ते, पण काही कोणी नाव घेत नाही का त्यांना माहिती आहे आपल्याला काही स्वतः स्कीम घ्यायची आहे, त्यासाठी ते दलाल आणि बाडगुळे त्यांच्या टॉर्चर करतात. मला माझ्यावर सुद्धा एक एक महिन्यापूर्वी मला टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला. मी हेच विषय ग्रामपंचायतचे उपसरपंच त्यांना हा विषय मी एक दीड महिन्यापूर्वी बोललो का तुम्ही या रस्त्यावरती बिल काढलं का नाही रस्ता केला, त्यांना त्यांचे ते आणि त्यांचे बंधू त्यांना माझ्यावर असा आरोप केला मी तुझा तिथं पुतळा करीन. तर मला मला एक थोडं भीती वाटू लागली की मी एक माझा एक गाव गावकरी आहे त्या नात्याने आणि गावातला मी एक म्हणजे एक प्रॉपर आहे, मला गावाचा विकास करायचा आहे.
हां.
गावाच्या विकासासाठी कुठेतरी खोडा काढू लागले, गावाचा विकास न करता त्याच्यावरती बिलं काढून हे ते स्वतःचे पोटं भरू लागले. आज पूर्ण गावकरी शेतकरी नाराज आहे यांच्यावरती, कारण की शासन यांना पैसे देत आहे.
शासन यांना पैसे देत आहे, पैसे नंतर हे स्वतःचा काही विकासच करत, स्वतःचा घराचा विकास करतात पण शेतकऱ्याचा विकास हा करत नाही. कुठेतरी शासनाने याच्यावर लवकर लवकर दखल घ्यावी. आणि जे गावात माझ्याविषयी जे भ्रम निर्माण झाला, हा मुलाला आम्ही असं करू, ह्या मुलाला तसं करू, ते सुद्धा मला एक माझ्या कुटुंबाला सुद्धा भीती आहे का माझा आपला मुलगा आज गावासाठी लढत आहे, युवकांसाठी लढत आहे, शेतकऱ्यासाठी लढत आहे. मी मी माझ्या हक्कासाठी गाव गाव माझा हक्काचा आहे, मी माझ्या गावकासाठी लढत राहणार आहे. मी रोज कंपनीत कामाला जात असतो, रोज कंपनी काम करून मी माझ्या गावावर लक्ष असतं, कोण कुठं काय करतं, गावकऱ्याचे काय दैन आहे, शेतकऱ्याचे काय परेशानी आहे. तरी ह्या ग याचं बिल निघलं आहे मंजुरी होऊन तो वीस सहा दोन हजार बावीसला हे काम चालू झालं. वीस सहा दोन काम चालू होऊन त्या जॉब कार्ड गायकाचं नाव आहे भीमबाई नामदेव जाधव, अशोक नामदेव जाधव, आसाराम दगडू बाराते, सखाराम दगडू बाराते, सविता सोमनाथ मंडलिक, कमल किशोर जाधव, विलास आसाराम बाराते, नईम पापलाल शेख, पापलाल चांदका शेख असे त्यांना माहीत असेल पण ते.
यांना माहिती आहे का बिलं घेतलेले यांच्या नावावर उचलले?